केदारनाथ बिराजदार यांची शेती पाहून जिओ लाईफ खत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेले भारावून.
बाकी दूसरे फार्मर्स यूज़ करेंगे और अपने फार्मर भी इतने खुश है कि बोलते हैं कि उनको यहाँ पे आके बहुत खुशी मिलती है कि ये प्लॉट को देख के। इससे ज़्यादा और क्या खुश आ, आ, हमको चाहिए, ये बड़ी उपलब्धि है हमारे लिए। फार्मर इतने आ, समय से कर रहे हैं तो मुझे हमेशा कभी भी मैं अगर फार्मर्स को मिलता हूँ, इनसे मिल रहा हूँ, तो मुझे और ज़्यादा इन्फॉर्मेशन मिल रही है हमारे प्रोडक्ट के बारे में, जो मैं शायद कभी रिजल्ट नहीं देखा, तो वो बता रहे हैं कि आपके प्रोडक्ट की वजह से ये अच्छा फ़ायदा मिला है। तो ये तो मुझे ही सीखने को मिल रहा है इनके साथ। और हमको इनको कभी भी कोई भी सपोर्ट लगेगा तो हमारी टीम हमेशा उनके लिए अवेलेबल है। तो जो भी उनको प्रॉब्लम रहेगा क्रॉप में तो हम उसको सॉल्व करते रहेंगे आगे भी।
दर्गनहळ्ळी येथील प्रगतशील शेतकरी केदारनाथ बिराजदार यांनी गेल्या कित्येक वर्षापासून शेती करतात. त्यांची सर्वत्र सेंद्रिय शेती करणारे शेतकरी म्हणून ख्याती आहे. त्यांनी आजपर्यंत शेतात पपई, केशर आंबा, कांदा, कलिंगड, टोमॅटो, मिरची यासह विविध प्रकारचे प्रयोग करून यात यशस्वी झाले आहेत. जमिनीची योग्य वेळी मशागत करणे, पाणी देणे, योग्य सेंद्रिय खतांचा वापर करणे, अत्यंत उत्तम क्वालिटीचे दर्जेदार उत्पादन घेणे यामुळे केदार बिराजदार हे शेतकऱ्यांसाठी एक आदर्श प्रगतशील शेतकरी बनले आहेत. शेती करताना लागणारे सेंद्रिय खत गेल्या तीन वर्षापासून जिओ लाईफ कंपनीची वापरत आहेत. हा सेंद्रिय खत वापर करून त्यांनी दर्जेदार व अत्यंत चांगल्या प्रकारचे शेतातील दर्जेदार उत्पादन पाहून जिओ लाईफ सेंद्रिय खताचे कंपनीचे अधिकारी बिराजदार यांच्या शेताला भेटीदरम्यान आले असता बिराजदार यांची शेतातील प्रगती पाहून भारावून गेले. यावेळी शेताची सर्व माहिती जाणून घेतली व केदार बिराजदार यांच्या कार्याचे कौतुक केले.
तर कंटिन्यू याच्यामध्ये त्यांचं पण एक ध्येय आहे की चांगलं चांगलं फूड आपल्या समाजाला द्यावं आणि त्या ध्येयाने त्यांनी ही सुरुवात केलेली मोहीम. त्यांचा अनुभव काय आहे ते आपण ऐकूया. सर, तुम्ही जिओलाईफचे प्रोडक्ट कधीपासून वापरताय आणि त्याच्यातून काय तुम्हाला बेनिफिट नजर आलेलं आहे, पाहिलं आहे?
हा, नमस्कार, मी केदारनाथ बिराजदार. तर अ, त्या कंपनीचं एक ब्रीदवाक्य आपल्याला आवडलं, ते म्हणजे विषमुक्त शेती. हे माझं आत्तापासून नाही, पंचवीस वर्षापासून अगोदरपासून एक डोक्यात होतं, कारण ह्या फ्रूट्स किंवा व्हेजिटेबलमध्ये मी कमी कमी तीस वर्ष झालं काम करतोय. ह्या ह्याच्यामध्ये ते आपण बघत असतो की अ, आजकाल आज टमाटा जरी आपला आत्ता जर कच्चं दिसत असेल, असं काही प्रोडक्ट किंवा असं काय औषध मार्केटमध्ये आहेत की एका रात्रीत लाल होतो हा टमाटा. पण हे वापरताना किती विष आपण खातो हे आता आपण सांगू शकत नाही किंवा कुठल्या कंपनीवर आपला आरोप करायचा नाही, कारण आजचं शेतकऱ्याला फास्ट सगळं फास्ट पाहिजे. जे आपण एखादा आता मेथी टाकलं ते चाळीस दिवसाचं मेथी येणारा असं काय तो प्रोडक्ट तुम्हाला माहीत असेल बाजारमध्ये, ते वीस दिवसाने मेथी येते, पंचवीस दिवसानं कोथिंबीर येते. हे कशामुळे होतंय? फास्ट केमिकल यूज जास्त केल्यामुळे. मग आपण अन्न जे खातो फूड्स ऐंशी टक्के रसायनयुक्त खात आहे, त्याच्यामुळे ब्लड प्रेशर, शुगर, कॅन्सर, शु हे सगळे जे रोग आहेत आज चाळीसच्या वयामध्ये आपल्याला मिळत. अगोदरचं तुम्ही जर बघितलं तर ऐंशी नव्वद वर्षापर्यंत एकही माणूस असं दवाखान्यात जात नव्हतं, इंजेक्शन नव्हतं, सलाईन नव्हतं. आलं कशामुळे हे? हे मुळातच शेतकऱ्याचं चूक आहे की आपलं फास्ट पाहिजे सगळं आणि कमी वेळात जास्त पाहिजे. ते सगळ्यांचं डोक्याला ते म्हणजे असणार, ते काय वाद नाही आहे, पण ह्याचा परिणाम आपलं पण जीवनावर होत आहे. आपण पैसे कमवतो मान्य आहे, आज लाखच्या ठिकाणी आपण पाच लाख कमवू, पण कशासाठी कमवतो? पूर नेऊन दवाखान्यात घालणे.
आणि डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या आपण आपल्या घरी पण नेऊन खातोय ना.
हो, आपणच आपणच पिकवतो, आपणच विष खाणारच ना. आता पंजाबमध्ये जर शेती बघितलं तर त्यांनी बाजारमध्ये विकण्यासाठी शेती वेगळं करतात, ऑर्गॅनिक म्हणजे रासायनिक.
हम्म. हम्म.
घरी खाण्यासाठी त्यांचं बघा तुम्ही वेगळं सिस्टीम असतं सगळं, कारण त्यांना माहीत असतं आपण किती विष याला वापरलाय, ते त्यांनी खात नाही, ते बाजारमध्ये विकतात कारण पैसा पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
ते एवढंच आहे. तुमचं जे कंपनीचं ब्रिज वाक्य आहे ते मला आवडलं, विषमुक्त शेती हे जे आहे, जे आपण पिकवतो, पैसे कमवायचं सगळ्यांचं डोक्यात आहे, पैसे कमवा, शेतकऱ्यांनी सुद्धा पैसे कमवा, पण त्याला नीतिमत्ता पाहिजे.
पोषणयुक्त
आपण जे आपण लोकांना खाऊ घाललो ते काय पैसे मिळालाच, पण ते सुखाचं नाहीये. जे लोकांना देतो ते चांगलं द्यायचं.
ह्याच्यात एक आहे सर, काय होतंय लोकांचा एक ऑर्गॅनिकवरनं भरोसा उठलाय.
हो बरोबर आहे.
ऑर्गॅनिकमध्ये चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देणारी, जसे जिओ लाईफ नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये प्रोडक्ट देते. हे बघा सर, तुम्ही आज जिओ लाईफचे प्रोडक्ट्स आज ऑर्गॅनिकमध्ये नॅनो टेक्नॉलॉजी वापरलेत, कमी प्रमाणात सुद्धा किती चांगला रिझल्ट येऊन हा रिझल्ट मिळतोय.
हो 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 नाही नाही भरोसा आता
म्हणजे जे शेतकऱ्यांचा भरोसा आहे ह्या ऑर्गॅनिकमधून सुद्धा मिळू शकतो. जसं हे कार्बन स्टोन आहे, एक ट्रॉली शेणखताचं त्याच्यात पॉवर एक किलोमध्ये आहे.
हा हो
हे एक गिरो एक ग्राम नॅनो विगर आहे, जे एक एकरला आपल्याला फ्लॉवरिंग सेटिंगला सपोर्ट करतो.
हा हा ते सर तुमचं नॅनो टेक्नॉलॉजीचं महत्वाचा प्रश्न किंवा महत्वाचं काम तेच आहे.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला माणूस आपण ते मागच्या वेळेला म्हणजे किंवा दहा वर्षाखाली शेणखत वापरत होते, आता पण वापरते, वापरावं असं काय नाही, वापरू नये, पण रिझल्ट त्याचं दोन तीन वर्षांनी मिळत आहे.
हम्म. राईट.
पण तुमचं नॅनो टेक्नॉलॉजी जे आलं तर एक किलो तुमचं जे प्रोडक्ट आहेत, कार्बोस्टोन उदाहरणार्थ घ्या, एक ट्रॉली शेणखतचं काम करतंय आणि ते फास्ट करतंय.
कार्बन स्टोन. राईट.
महत्वाचं आहे ना, ते फास्ट करतंय. आता शेणखत घातलं तर एक वर्षानंतर त्याचा रिझल्ट मिळतो, याचं तुम्हाला चार पाच दिवसात रिझल्ट मिळत आहे.
ते टेक्नॉलॉजीचं बेनिफिट आहे.
आणि तुम्ही आहे ना, तुमचं कंपनी आता शेतकरी संघ चाललंय, कसं चाललंय, फास्ट रिझल्ट पाहिजे.
हां. राईट.
तो तुम्ही हेरलंय बरोबर आणि त्यांना फास्ट रिझल्ट द्याला, मग ऑर्गॅनिक लोक ऑटोमॅटिक येतील, सांगायचं गरज नाही. माझा विश्वास आहे.
येस, धन्यवाद सर.
जे ते टाइम घेत होते ऑर्गॅनिक म्हणजे टाइम जात आहे किंवा दोन चार वर्ष आपल्याला गप बसावं लागेल, मग ते शेतीचं पत सुधारेपर्यंत गप बसावं लागेल. पण एकदा शेतीचं पत जर सुधारलं तर दोन तीन पिढ्या व्यवस्थित जातात.
म्हणण्याचं तात्पर्य काय, शेतकऱ्यांना फास्ट रिझल्ट पाहिजे, ऑर्गॅनिकची पण गरज आहे, पण ते त्यांना उपलब्ध नव्हते.
हो. हो, दोन्ही मिक्सर तुम्ही केलेलं आहे.
हां, तर ते जिओ लाईफने आता उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो, दोन्ही मिक्सर तुम्ही कसं केलंय, ऑर्गॅनिक पण आणलंय आणि शेतकऱ्याला जे पाहिजे फास्ट रिझल्ट
नॅनो टेक्नॉलॉजी आणि नॅनो टेक्नॉलॉजी पण. फास्ट रिझल्ट.
आणि आणि ग्राहकांना जे पाहिजे पोषणयुक्त अन्न.
किंवा कमी वेळेत जास्त उत्पादन हे पण दिलं. ते तर महत्वाचं आहे, ते मुद्दा मेन आहे. पण ह्या कंपनीला काय पाहिजे किंवा ग्राहकाला शेतकऱ्याला काय पाहिजे ते महत्वाचं आहे. कंपनीचं प्रोडक्ट खपलं पाहिजे आणि शेतकऱ्याला फास्ट पाहिजे आणि कमी वेळेत जास्त उत्पादन पण पाहिजे.
तो यहाँ पे तो यहाँ
हाँ, पहला वो उसके बाद लेते हैं अपन फर्टिगेशन में नैनो स्टार्ट.
वो टाइम को है ना, कम से कम मेरे ख्याल से जो भी प्लॉट लगा रहे थे फोर्टी फाइव सिक्सटी तक उपाय ना को जा रहे थे. अपना नहीं होगा, अपना कम से कम बहुत हुआ दस दस परसेंट करने का मतलब वही था.
बेसिकली झाड आहे.
बाकी लोगों का सिक्सटी परसेंट तक पूरा खत्म हो वो टाइम को.
तर मल्चिंगमध्ये पण खाली फाउंडेशन, कार्बन स्टोन, अल्ट्रामॅक्स गेलेलं आहे.